नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार बावीस तेवीस शैक्षणिक वर्षात डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला ॲडमिशन घेतलेलं, प्रवेश घेतलेला, डी फार्म पूर्ण झालेला आहे, एक्झिट एक्झाम बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आलेली आहे पी सी आयकडून. एक्झिट एक्झाम संदर्भात अद्याप तीन ऐवजी एक पेपर व्हावा, परीक्षेची जी काही भयंकर फी होती, या सगळ्या गोष्टींसंदर्भात जो इश्यू आहे तो अजूनही प्रलंबित आहे. मात्र या ठिकाणी पी सी आयनं नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अर्थात एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कालच या ठिकाणी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. ते परिपत्रक, ते नोटीस काय आहे त्या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. माहिती घ्यायला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्हा सर्वांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काल अर्थात एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी P C I Pharmacy Council of इंडियाकडून जे काही सर्व राज्यांच्या राज्य औषध व्यवसाय परिषद, स्टेट गव्हर्नमेंट आणि या ठिकाणी जे काही डी फार्म कोर्स रन करणाऱ्या सर्व संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांना हे नोटीस देण्यात आलेलं आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे बघूया आपण त्यांनी. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की पी सी आयची जी एक्झिट एक्झाम होणार आहे दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला प्रवेश घेतलेला, एक्झिट एक्झामचे जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आता पी सी आयचा तीन ऐवजी एक पेपर होणार या संदर्भात जे काही विद्यार्थ्यांनी मागणी केलेली त्या संदर्भात पी सी आय हे जे काही केंद्र सरकार आहे त्यांच्याकडं पाठपुरावा करत आहे, पण त्या मान्यतेसंदर्भात अद्याप अपडेट आलेलं नाही आहे. ते अपडेट येईपर्यंत जे विद्यार्थी आहे नुकसान होत आहे किंवा त्या ठिकाणी त्यांना शिक्षण पूर्ण होऊन देखील जॉबसाठी जात असताना अडचणी येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन त्यांनी काय केलेलं आहे, जे काही एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी होते त्यांना आता तात्पुरतं या ठिकाणी ॲज अ फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करता येणार आहे, ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करता येणार आहे. तर ही नोंदणी केलेली जी असणार आहे ती एक वर्षासाठीच मात्र व्हॅलिड असणार आहे, एक वर्षासाठी वैध असणार आहे. म्हणजे एक्झिट एक्झाम बॅचचे जे विद्यार्थी आहेत ते आत्ता या ठिकाणी ॲज अ फार्मसिस्ट म्हणून नोंदणी रजिस्ट्रेशन करू शकतात, ज्याला तुम्ही कॉमन लँग्वेजमध्ये लायसन म्हणता, ते लायसन नाही, ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून नोंदणी असते. त्याच्याचवरती आपण मेडिकल शॉप ओपन करण्यासाठी किंवा जॉब करण्यासाठी, जॉब करताना ते अटॅचमेंट केली जाते एफ डी एकडे. तर ते जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असतं ते मिळण्यासाठी तुम्ही तुमच्या स्टेट फार्मसी काउन्सिलला अप्लाय करू शकता. पण एक्झिट एक्झाम बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांना हे जे आता मिळणारं रजिस्टर रजिस्टर फार्मसी सर्टिफिकेट आहे ते मात्र एक वर्षासाठी वैध असणार आहे, एक वर्षासाठीच व्हॅलिड असणार आहे. ते तुम्हाला नंतर पुन्हा रिन्यू करावं लागणार आहे, त्याचं नूतनीकरण करावं लागणार आहे. अर्थात पुढे तोपर्यंत एक्झिट एक्झामचं जे काही अपडेट आहे ते येईल आणि तुम्ही एक्झिट एक्झाम क्लिअर केल्यानंतर तुमचं जे रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून सर्टिफिकेट आहे ते पुन्हा या ठिकाणी कंटिन्यू राहणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता इतकंच अपडेट आहे की एक्झिट एक्झामचा तीन ऐवजी एक पेपर होणार आहे. मात्र त्या संदर्भात अजून केंद्र सरकारकडून जी मान्यता मिळायची, जी दुरुस्ती करणं गरजेचं आहे, जे काही गॅझेट आहे पी सी आयचं, जे त्यांनी एक्झिट एक्झाम संदर्भात रूल अँड रेग्युलेशन बनवलेलं आहे, त्याच्यात जो बदल करायचा तो केंद्र सरकारकडून करून घेणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात अद्याप अपडेट आलेलं नसल्यामुळं यांनी तोपर्यंत विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, जॉब करताना ज्या अडचणी येत आहेत त्या लक्षात घेऊन यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, सर्व जे काही एक्झिट एक्झाम बॅचचे डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत त्यांना एक रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून नोंदणी तर करता येणार आहे, मात्र ती एक वर्षासाठी व्हॅलिड असणार आहे, एक वर्षासाठी वैध असणार आहे. यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करत असतानाच अशा पद्धतीचं एक ॲफिडेविट द्यावं लागणार आहे. त्याचा देखील फॉर्मॅट इथं लिहिलेला आहे. ओके, ठीक आहे. तर ही माहिती आहे, महत्त्वाचं अपडेट आहे. मी या ठिकाणी हे जे पूर्ण नोटीस आहे त्याशिवाय जे काही ॲफिडेविटचा फॉर्मॅट ही पूर्ण पी डी एफ मी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करत आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर बघू शकता. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी एक्झिट एक्झामचे तुमचे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासह तुमच्या कॉलेजच्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.